तळेगाव ढमढेरे येथील गुजर प्रशालेत इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ संपन्न. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशालेत शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या शुभेच्छा समारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रशालेचे उपशिक्षक विजय राऊत यांनी केले. प्रशालेचे मुख्याध्यापक अशोक दहिफळे, उपमुख्याध्यापिका सुनीता पिंगळे, पर्यवेक्षक मोहन ओमासे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी या प्रसंगी उपस्थित होते. यावर्षी प्रशालेनं एक वेगळा उपक्रम राबवला. इयत्ता नववीच्या सर्व तुकड्यांमधील विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीच्या वर्गांना शुभेच्छा समारंभ रूपात निरोप द्यायचा आणि या उपक्रमाअंतर्गत सर्व नववीच्या विद्यार्थ्यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा समारंभासाठी अत्यंत उत्कृष्ट नियोजन केले. इयत्ता दहावीच्या त्यांच्याच विद्यार्थ्यांसाठी, मित्रमैत्रिणींसाठी एक आयुष्यभरासाठी आठवणीचा ठेवा या कार्यक्रमाच्या स्वरूपात त्यांनी दिला. यावेळी प्रशालेची विद्यार्थिनी सानिका भूमकर, वैष्णवी शिंदे, खुशी भुजबळ, प्रांजल जेथे, अंतरा पठारे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रशालेचे उपशिक्षक सुरेंद्र ठुबे व अरुण भगत, प्रशालेच्या उपशिक्षिका रुपाली ढमढेरे, सरला ढमढेरे यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेला सामोरे जाताना काय खबरदारी घ्यावी, अभ्यास कशा प्रकारे नियोजनबद्ध करावा या विषयावर मार्गदर्शन केले. या प्रसंगी विद्या सहकारी बँकेचे संचालक व शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक महेश बापू ढमढेरे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेत सामोरे जात असताना सदिच्छा व शुभेच्छा दिल्या, तसेच भविष्यात त्यांना उज्ज्वल करिअरसाठी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक दहिफळे यांनी विद्यार्थ्यांना कॉपीमुक्त सेंटर याविषयी माहिती दिली व विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास करून मिळणाऱ्या यशावरच त्यांचे पुढील भवितव्य कसे अवलंबून असते हेही त्यांना पटवून सांगितले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रशालेची विद्यार्थिनी मोक्षदा घारगे हिनं केलं. प्रशालेच्या उपशिक्षिका अर्चना मोरे यांनी आभार मानले. या शुभेच्छा समारंभाला उपस्थित राहून शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरेचे अध्यक्ष कौस्तुभ कुमार गुजर, उपाध्यक्ष श्रीकांत सातपुते, मानद सचिव अरविंद दादा ढमढेरे, ज्येष्ठ संचालक विजयराव ढमढेरे यांनीही सदिच्छा व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.